पण दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याचं नुका नुकसान लाखो रुपयामध्ये होतं. युवांना नोकऱ्या जेव्हा मिळत नाहीत, एक एकर शेती असते, दोन मुलं असतात, दहा वर्षानंतर काय होणार आहे याचा विचार आज करण्याची जरूरत आहे. त्यांचं लग्न होणार आणि मग एक एकर अर्धा अर्धा एकर मध्ये वाटली जाणार, चार एकर दोन दोन एकरामध्ये वाटली जाणार.
लोणंद कृषी प्रदर्शनामध्ये युथ फेस्टिवलचे उद्घाटक आमदार रोहित दादा पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज.
सुरुवातीला सन्मान होतोय
लोणंद शहरामध्ये चार फेब्रुवारी रोजी दहा ते दोन या वेळेमध्ये निमंत्रक डॉक्टर नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली युथ फेस्टिवलचे उद्घाटन रोहित दादा पवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाले.
रहीम शेख बॉडी बिल्डिंग. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला शुभेच्छा द्या. एक समाजासाठी चांगलं काम करणारे शशी कोचळे सरांचा सन्मान जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या ठिकाणी सत्कार सन्मानाला शुभेच्छा या ठिकाणी देऊयात.
यावेळी पंचक्रोशीतील मराठी शाळेतील मुला मुलींनी नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली.
आणि आपणच आता या पिढीमध्ये जर आता या वयात जर ठरलं तर नक्कीच येणारा काळ हा शेतकरी बांधवांसाठी आणि महाराष्ट्राच्या देशाच्या विकासासाठी नक्कीच या ठिकाणी प्रगतीपथावरती राहील.
कार्यक्रमास पंचक्रोशीतील महिला, पुरुष, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.
एकदा जोरदार टाळ्यांचं प्रचंड गजर आदरणीय रोहित दादांसाठी या ठिकाणी करूया आणि दोन सत्कार आपण या ठिकाणी आदरणीय दादांच्या हस्ते घेऊयात.
माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
रहीम शेख वाई बॉडी बिल्डिंग स्पर्धा States of.
पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
पुढचं गाणं घेण्या अगोदर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष अनिरुद्ध दादा गाडवे साहेबांचा सन्मान डॉक्टर नितीन सावंत साहेबांना विनंती करेल, आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करूयात. डॉक्टर डॉक्टर नितीन जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये शिरावर.
फिर आया ऐसे कैसे कमाऊं? जनरेशन चेंज तो होना ही है, मगर किसने कहा हमारी जिंदगी बेरंग है और इसे फिल्टर्स की जरूरत है। रंग बदलते बदलते स्नैपचैट ने इंसान ही बदल दिए।
आभार व्यक्त करतो आणि यापुढेही युवकांच्यासाठी आमच्याकडून हीच पुढे वाटचाल आमची एक त्यांना व्यासपीठ देण्याची राहील. त्याचबरोबर या ठिकाणी हे कृष्णामाईचा लोगो आपण पाहताय, तर येणाऱ्या काळामध्ये युवकांना एक उद्योजक म्हणून उभं करण्याचं काम हे आमच्या टीमच्या वतीनं आम्ही घेतलेलं आहे. त्याकरता निश्चितपणे एक या मोठी समस्या आहे युवकांची बेरोजगारीची, तर कुठेतरी स्वतःहून एक युवा उद्योजक उभं करणं हा मानस आमचा आहे आणि त्याकरता सर्वच जण एकत्र येऊन काम करूयात आणि या ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेला एक चालना देण्याचं काम या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचंय. तरी देखील पुन्हा एकदा फारसा आपला वेळ न घेता या कृषी महोत्सवमध्ये सहभागी झालेल्या सर्वच युवकांचं पुन्हा एकदा मी मनापासून या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याचं नुका नुकसान लाखो रुपयामध्ये होतं. युवांना नोकऱ्या जेव्हा मिळत नाहीत, एक एकर शेती असते, दोन मुलं असतात, दहा वर्षानंतर काय होणार याचा विचार आज करण्याची जरूरत आहे. त्यांचं लग्न होणार आणि मग एक एकर अर्धा अर्धा एकर मध्ये वाटली जाणार, चार एकर दोन दोन एकरामध्ये वाटली जाणार. का? कारण का मुलगा मुलं शिकतायत पण हाताला नोकऱ्या नाहीत. आणि मग नोकऱ्या जर मिळणार नसेल तर त्यांना काय करावं लागणार? परत एकदा शेतीवर यावं लागणार. आणि मग हळूहळू शेती छोटी होत चालली, त्याच्यात आपलं कधी भलं होणार नाही. त्यामुळे शेती करत असताना चांगल्या पद्धतीने आणि टेक्नॉलॉजीचा वापरच करून घेतली पाहिजे. पण जर जसं पवार साहेब म्हणतात की जर शेतकऱ्याला दोन मुलं असतील तर एकाने नोकरी करावी आणि दुसऱ्याने शेती करावी. आणि पवार साहेब फक्त भाषणामध्ये बोलण्यासाठी बोलत नव्हते, पवार साहेबांनी सगळ्या गोष्टी करून दाखवल्या आहेत. तर आसपास ज्या एम I D C आपल्या सगळ्यांना बघायला मिळतात, त्या जर कुणी उभ्या केल्या असतील तर त्या आदरणीय पवार साहेबांनी उभ्या केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा पवार साहेबांनी न्याय दिलेला आहे आणि आमच्या युवा पिढीला सुद्धा न्याय दिलेला आहे. पण आज त्या एम I D C मध्ये नवीन कंपन्या येत नाहीत. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आज आपल्या सगळ्यांनाच विचार करण्याची जरूरत आहे. उद्याचा काळ कसा असेल, कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला जगावं लागेल. पण मी आपल्या सर्वांना एक शब्द या ठिकाणी देतो, आम्ही राजकारणामध्ये फक्त राजकारण करण्यासाठी आलेलो नाही. आम्ही खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांनी जी दिशा दाखवली, ज्याच्यामध्ये राजकारण कमी आणि समाजकारण जास्त, त्या दिशेने आम्ही सर्वजण तिथे जाणार आहोत. आणि आपल्या सर्वांचा आवाज म्हणून आम्ही सर्वजण अधिवेशनामध्ये असू द्या, जिल्हा परिषदमध्ये असू द्या, जिथं कुठं आम्हाला संधी मिळेल, सामान्य व्यासपीठावर मला बोलता आलं, यासाठी मी मनो मनापासून डॉक्टरांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही तुमच्या मुला मुलींना पाठवलं, तुम्ही सर्वजण इथे आला. शेतकऱ्यासाठी खूप काही नवीन गोष्टी इथे शिकण्यासाठी आहे. शेतीमध्ये सुद्धा मोठे बदल होत चाललेले आहेत. कधीतरी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टला आपण न्या, तिथं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माझे वडील राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं खूप काही मोठ्या गोष्टी तिथं सुरू आहेत. I O T नाहीतर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये आपण जगातली सगळ्यात मोठी कंपनी मायक्रोसॉफ्ट बरोबर आपण टायअप केलेलं आहे. आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आज आपण ऊस जो कुठे एक एकरामध्ये साठ टन, पन्नास टन, चाळीस टन घेतो, तोच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून त्या शेतीवर, त्याच एका एकरावर, तेवढ्याच खतामध्ये, नाहीतर कदाचित कमी खतामध्ये.